चला आज बनवूया एकदम परफेक्ट अशी झटपट तयार होणारी नारळी पौर्णिमा विशेष आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रक्षाबंधनसाठी खास करून बनवली जाणारी नारळाची बर्फी. हो, तर आज आपण ओल्या नारळाची मस्त अशी टणक आणि खाताना मात्र एकदम ठिसूळ अशी नारळाची बर्फी बनवणार आहोत. तर हॅलो, हाय, नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर अशी ही एकदम परफेक्ट आणि झटपट तयार होणारी नारळाची बर्फी बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 2 ओले नारळ, ज्याची मी असं फोडून सालं काढून घेतलेली आहे. जो मागचा ब्राऊन पार्ट असतो तो सालं काढून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर असं पातळ स्लाइसमध्ये त्याला कापून घेतलेलं आहे. आता हे पातळ जे आपण काप केलेले आहेत, आता हे सरळ आपल्याला मिक्सर जारमध्ये घालायचे आणि पाणी न घालता एकदम बारीक फाईन असं आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मध्ये मध्ये चालू बंद करत, कारण त्यामध्ये जे खोबरं किंवा ओलं नारळ जे आहे त्याचे अजिबात काप राहिले नाही पाहिजे, मोठे मोठे एकदम बारीक झालं पाहिजे. त्यानंतर हा तयार झालेला किस सर्व एका बाउलमध्ये काढायचा आणि कढईमध्ये घालताना मात्र आपल्याला हा किस मोजूनच घालायचा आहे, जेणेकरून पुढे साखर घालण्यासाठी आपल्याला सोपं जाईल. तर साधारण इथे 4 कप मला खोबऱ्याचा म्हणजेच ओल्या नारळाचा किस मिळालेला आहे. आता कढई गॅसवर ठेवायची, मंद आचेवर आपल्याला या किसमधलं जे पाणी आहे किंवा जे दूध आहे नारळाचं ते रिड्यूस करून घ्यायचं आहे आणि हा जो किस आहे तर हा पूर्णपणे आपल्याला कोरडा करायचा आहे. त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं, जसं जसं कोरडं होत जाईल तसं 1 ते 1.5 चमचा तूप घालायचं. पुन्हा त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही पूर्ण प्रक्रिया आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. तोपर्यंत आपण इकडे काय करूया, साखर मोजून घेऊया. साधारण आपल्या 4 कप खोबऱ्याचा किस होता, म्हणजेच नारळाचा किस होता. सॉरी, मध्ये मध्ये खोबरं येतं कारण आपण खोबरं जास्त उच्चारतो ना म्हणून. तर ओल्या नारळाचा किस आपला 4 कप होता, तर 3 कप आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. एवढी साखर पुरेशी होती. त्यानंतर आता इकडे जे नारळाचा किस आहे तर बऱ्यापैकी इथे तो ड्राय झालेला आहे, म्हणजेच मस्त कोरडा झालेला आहे. तर त्यामध्ये आपण काय करूयात, अर्धा कप दुधावरची मलाई घालूया. मी इथे 4 चमचे मलाई घातलेली आहे. हवं तर तुम्ही मिल्क पावडरसुद्धा घालू शकता, कारण खोबरा किस की म्हणजेच आपलं जे नारळाचं किस आहे तो जेवढा कोरडा राहील ना तर तेवढा साखर घातल्यानंतर आपल्याला चाचणी येण्यासाठी फायदा होईल, लवकर होईल, जास्त वेळ आपल्याला रिड्यूस त्याला करावं लागणार नाही आणि जास्त वेळ आपला जाणार पण नाही. साखर वितळल्या गेली की तुम्ही बघू शकता इथे मस्त नारळाचा किस हा ओलसर झालेला आहे. यावेळेला मात्र त्याला नॉनस्टॉप आपल्याला असंच मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून खाली चिटकणार नाही आणि आपल्या ज्या बर्फीचा रंग आहे तर तो चेंज होणार नाही. त्यासाठी याला नॉनस्टॉप असं मिक्स करत राहायचे.
हा जो किस आहे किंवा हे जे मिश्रण आहे ज्या वेळेला कढईला असं सेपरेट होईल त्यावेळेला समजून घ्यायचं की आता आपलं हे चाचणी तयार होण्याच्या मार्गावर आहे. पूर्णपणे असं ड्राय दिसायला लागलं की समजून घ्यायचं की आपलं हे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. तरीसुद्धा टेस्टिंगसाठी काय करायचे, एका प्लेटवर अशा पद्धतीने थोडंसं मिश्रण व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. थंड होण्यासाठी 2 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत मात्र नॉनस्टॉप हे मंद आचेवर असंच मिक्स करत राहायचं आहे. करपू द्यायचं नाही, खाली लागू द्यायचं नाही. अशा पद्धतीने 2 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता मिश्रण छान थंड झालं की अशा पद्धतीनं काढायचा प्रयत्न करायचा. हे तर पूर्ण जसंच्या तसं निघालेलं आहे, जसं आपण पसरवलं होतं तसं. याचा अर्थ हाच की आपलं हे जे मिश्रण आहे एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. बघा तुम्ही हातावर त्याला वळवलं ना तरीसुद्धा ते हाताला चिटकत नाही, अगदी परफेक्ट त्याचा गोळा तयार होते. याचा अर्थ आपलं हे मिश्रण पूर्णपणे तयार झालेलं आहे. गरजेनुसार विलायची घालायची, व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. हे करताना फटाफट त्याला मिक्स करायचं, गॅस बंद करायचा. आता आपण इथे बटर पेपर घेऊया. हवं तर एखाद्या प्लेटला तुम्ही तेल लावून अगोदरच ठेवून द्यायचं, म्हणजे काय होईल की मिश्रण तयार झाल्या झाल्या आपल्याला त्यावर व्यवस्थित असं स्प्रेड करता येईल. हे इक्वल स्प्रेड करायचं, सारख्या आकारामध्ये किंवा सारख्या लेअरमध्ये आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. पसरवताना मात्र फटाफट पसरवून घ्यायचं. हवं तर आपण त्याला असा स्क्वेअर आकार देऊया, म्हणजे काय होईल नंतर आपल्याला ह्याच्या वड्या पाडण्यासाठी सोपं जाईल. अशा पद्धतीने व्यवस्थित पसरवून झालं की त्यावर थोड्याशा अशा गुलाबाच्या पाकळ्या अशा पसरवून घ्यायच्या, वरून प्रेस करायचं जेणेकरून गुलाबाच्या पाकळ्या त्याला व्यवस्थित चिटकल्या जातील. 2 मिनिटं थंड होऊ द्यायचं. त्यानंतर नॉर्मल ओलसरपणा आहे तोपर्यंतच याला आडवे उभे काप पाडून ठेवायचे आहे, जेणेकरून बर्फी आपली परफेक्ट स्क्वेअर पीसमध्ये कट होईल. सेट झाल्यानंतर स्क्वेअर पीस करायला थोडं कठीण जातं, म्हणून अगोदरच ही प्रक्रिया करून ठेवायची. अशा पद्धतीने आता थंड होण्यासाठी आपण ह्याला बाजूला ठेवून देऊया. एका तासानंतर आपली नारळाची बर्फी जी आहे पूर्णपणे सेट झालेली आहे. आता आपण त्याच्या वड्या वेगवेगळ्या करून घेऊया. वड्या वेगळ्या करायचं पण काम नाही पडलं, ऑटोमॅटिक त्याच्या वड्या तयार होत आहेत. याचा अर्थ हाच की अगदी परफेक्ट अशी आपली इथे नारळाची बर्फी तयार झालेली आहे. म्हणजेच आपलं नारळाची बर्फी बनवण्याचं साहित्य आणि पद्धत एकदम परफेक्ट आहे. म्हणून म्हणते या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की नारळाची बर्फी तयार करून बघा. या रक्षाबंधनसाठी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. Happy Rakshabandhan. Thank you.